प्रभाग पाचला विकासाचा उपवास, चार नगरसेवक झोपेत, जनता त्रस्त. प्रभाग पाचमध्ये विकासाचे नाव घेण्यासारखी एकही गोष्ट नागरिकांना दिसत नाही. रस्त्याची अवस्था बिकट, गटारीचा मागमूस नाही आणि मूलभूत सुविधांसाठी नागरिकांची रोजची धावपळ सुरू आहे. आश्चर्य म्हणजे या प्रभागाला तब्बल चार नगरसेवक लाभलेले असताना विकास मात्र कुठे हरवला हे कोडेच आहे. नागरिक ओरडून थकले, पण नगरसेवक मात्र आमचे काम सुरू आहे अशी जुनीच प्लेट लावून निवांत आहेत. दररोजच्या समस्यांनी त्रस्त झालेले लोक प्रशासनाकडे धाव घेतात, पण प्रशासनही कोम्यात गेल्यासारखे फायली सरकवतात, मागण्या धूळ खात पडून राहतात आणि कामाच्या नावाखाली फक्त आश्वासने मिळतात. नगरसेवक मात्र सोशल मीडियावर फोटोंचे तडाखेबाज प्रदर्शन करत उद्घाटने आणि कार्यक्रमांमध्ये व्यस्त दिसतात, पण प्रभागातील खड्डे, गटारींची दुर्गंधी, गल्लीतील अंधार याकडे मात्र दुर्लक्षाची धोरणे सुरूच. महानगरपालिकेचे निवडणूक वारे वाहू लागले की अचानक रस्त्याची डागडुजी सुरू होते, तीही केवळ वरवरची. पावसाचा एक जोरदार मारा झाला की डांबराचा मेकअप वाहून जातो आणि नागरिक पुन्हा तिथेच. काही नगरसेवकांना तर या डागडुजीचाच विकास वाटू लागलेला दिसतो. प्रभाग पाचमधील जनतेचा प्रश्न सरळ आहे. चार नगरसेवक असताना जबाबदारीची ही अवस्था का? प्रभागातील विकासाची तारीख कोण दाखवणार? मग मतं मागताना घरोघर येणारे लोक कामाच्या वेळी मात्र गायब का? प्रभाग पाचचा नागरिक आज एकच मागणी करतो, निवडणुकीच्या आधी नव्हे, दररोज विकास पाहायला हवा. नगरसेवक झोपेत, प्रशासन कोमात, पण जनता आता पूर्णपणे जागी झाली आहे. रस्ता केला नाही, गटारी केल्या नाही तर मत मागायला वॉर्डात फिरकूनही देणार नाही, अशा उलटसुलट चर्चांना आता उधाण आले आहे.